अनेक लोक भाड्याच्या घरात जन्माला येतात आणि त्यांचे संपूर्ण आयुष्य भाड्याच्या घरातच जाते. प्रत्येक व्यक्तीचे एक मुख्य स्वप्न असते, एक मुख्य इच्छा असते, आपले स्वतःचे घर व्हावे. ज्या व्यक्तींना स्वतःचे घर नसते त्यांना खूप चिंता असते आणि तो सतत ह्या विचारात असतो की त्याचे स्वतःचे घर केव्हा होईल. यासाठी ती व्यक्ती खूप मेहनत करते, खूप कष्ट करते, देवधर्म करत असते, पण त्या व्यक्तीची मेहनत कुठेतरी कमी पडत असते. त्यामुळे अशा व्यक्ती नेहमी टेन्शनमध्ये असतात. सर्व काही आहे पण मनात स्वतःच्या घराला घेऊन एक खंत असते. तर स्वामी भक्त हो, स्वामी समर्थांच्या केंद्रात बरेचसे लोक, बरेचसे भक्तजन येतात. त्यांतील बऱ्याच जणांचा हाच प्रश्न असतो की माझे घर केव्हा होईल, मेहनत करतोय, कष्ट करतोय, पण कष्टाला मेहनतीला नशिबाची साथ मात्र मिळत नाहीये. तर अशा सेवेकऱ्यांसाठी एक उपाय दिला जातो. खरं तर स्वतःचं घर होण्यासाठी पृथ्वीतत्व हे फार प्रबळ असणं महत्त्वाचं असतं. ज्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये, जीवनामध्ये पृथ्वीतत्व प्रबळ आहे त्या व्यक्तीचं घर खूप लवकर पूर्ण होत असते. काय काय वेळेस तर काय होते ना, पैसा जवळ असतो पण मनासारखी जागा भेटत नाही, मनासारखा फ्लॅट भेटत नाही, काही ना काही कारणांमुळे घराचे काम राहूनच जाते. तर यासाठी उपाय आपण आज पाहणार आहोत किंवा सेवा काय करायच्या आहेत ते आज आपण पाहणार आहोत. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर मी सुप्रिया. जर कोणी चॅनलवरती नवीनच आलेलं असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि जर हा व्हिडिओ कोणाच्या मदतीसाठी उपयोगी येणार असेल तर नक्की त्यांना तो शेअर करा. तुम्ही आहे ना या सेवा मनापासून त्याचबरोबर आपल्या स्वामींवर विश्वास ठेवून सेवेला सुरुवात करा. तुमचं घर तीन ते चार महिन्यात नक्कीच होईल. आता तुम्ही जागा घेऊन जर घर बांधणार असाल किंवा जागा तर आहे पण फक्त घर बांधायचे आहे तर ते तुम्ही कसे बांधणार यावर टाईम लागणार आहे. पण या सेवांमुळे आहे ना कमीत कमी तुमच्या घराच्या वाटचाली तरी सुरू होतील. तर काय करायचे आहे, या सेवेला सुरुवात करायची आहे. म्हणजेच यासाठी तुमच्याकडे गुरुचरित्र हा ग्रंथ असणे खूप आवश्यक आहे. स्वामीचरित्र सारामृतचे पुस्तक असणे आवश्यक आहे. तर तुम्हाला यातील सर्वात मुख्य आणि प्रभावी सेवा जी असेल ती गुरुचरित्र पारायण आहे. तुम्हाला गुरुचरित्र पारायणाला सुरुवात करायची आहे. हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत जेव्हाही पोहोचेल त्यानंतर तुम्ही येणाऱ्या शनिवारपासून सेवेला सुरुवात केली तरीही चालेल. म्हणजेच की जोपर्यंत हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे त्याच्यानंतर येणाऱ्या शनिवारपासून तुम्ही पारायणाला सुरुवात करू शकता. शनिवारी पारायणाला सुरुवात करण्या अगोदर म्हणजेच आदल्या दिवशी एक गाय व चार काळ्या कुत्र्यांना चपाती आपल्याला टाकायची आहे आणि शनिवारपासून पारायणाला आपल्याला सुरुवात करायची आहे. पण तुम्हाला या तीन ते चार महिन्यात प्रत्येक महिन्याला एक पारायण असे चार महिन्यात चार पारायण कंप्लीट करा. आणि जरी तुमचे या चार महिन्यात इच्छा पूर्ण नाही झाली तर तुम्हाला वर्षभर म्हणजे प्रत्येक महिन्यात एक असे वर्षात बारा पारायणं तुम्हाला करायची आहेत. कारण मी तुम्हाला अगोदरच सांगितलं आहे ना की तुमचं पृथ्वीतत्व हे प्रबळ असेल तर तुमचं घराचं काम लवकर होईल आणि जर तुमचे पृथ्वीतत्व प्रबळ नसेल तर या गोष्टी साध्य होण्यासाठी थोडा वेळ लागू शकतोय, पण सेवा करून सगळं साध्य करता येते. त्यामुळे तुमचे घर जर या चार महिन्यात नाही झाले तर समजून जावा तुमचे पृथ्वी तत्व प्रबळ नाही आहे. त्यामुळे ह्या सेवा पुढे चालू तशाच ठेवायच्या आहेत आपल्याला. दुसरी जी सेवा आहे ती म्हणजे तुम्हाला व्यंकटेश स्तोत्र जे आहे ते वाचायचे आहे. तर हे कसे वाचायचे याबद्दल पण मी थोडक्यात माहिती देते तुम्हाला. तर व्यंकटेश स्तोत्राचं वाचन आहे ना रात्री बारा वाजता करायचे असते. तर यावर आपल्याला डिटेल्समध्ये व्हिडिओ पण आहे माझा, तुम्ही तिथे जाऊन पाहू शकताय, त्याने तुम्हाला अजूनही माहिती भेटेल. पण तरीही मी थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करते तुम्हाला. तर व्यंकटेश स्तोत्राचं वाचन आहे ना आपल्याला रोज रात्री बारा वाजता करायचे असते. तर हे स्तोत्र नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आहे. हे आपल्याला रोज रात्री बारा वाजता वाचायचेच आहे. जर तुम्हाला हे रात्री बारा वाजता वाचणे शक्य नाही तर त्यांनी दुपारी बारा वाजता वाचले तरीही चालेल. पण या स्तोत्राचे वाचन एक मांडी आळी म्हणजेच एकदा बसले की ते स्तोत्र सोळा वेळा वाचून होईपर्यंत उठायचे नसते आणि काही कारणास्तव उठावे लागले तर परत पहिल्यापासून सोळा वेळा वाचावे लागते. बघा आता व्यंकटेश स्तोत्राची जी सेवा असते ना ती घरासाठी, जागेसाठी, आर्थिक प्रगतीसाठी अत्यंत महत्त्वाची असते. ही सेवा केली आणि तिची फलप्राप्ती झाली नाही असे केव्हाच होत नाही. खूप प्रभावशाली ही सेवा आहे. तर काही ताईंच्या मनामध्ये आता प्रश्न आला असेल, ताई आता पारायण आपण सांगितलं बघा की चार महिने कंटिन्यू करायचं, तसं व्यंकटेश स्तोत्राचं पण पठण आपण चार महिने कंटिन्यू करायचं का चार पाच महिने? तर काय करा, प्रत्येक लगातार महिन्याला करणे शक्य नाही आहे, समजू शकते. तर तुम्ही एक महिन्याचा गॅप घेऊन तुम्ही हे व्यंकटेश स्तोत्राचं पठण करा. खूप म्हणजे खूप इतकी प्रभावशाली सेवा आहे ना, तुम्हाला याचे रिझल्ट खरंच पाहायला भेटतील. तुम्ही ही सेवा करण्याचा प्रयत्न करा, तुम्ही करा किंवा तुमच्या हजबंड करून करून घ्या. पण एकदा ते म्हणजे आता प्रथम ताई बसल्या सेवेला तर एकवीस दिवस ताईंनीच हे पूर्ण करायचे आहे सेवा. दादा बसले तर दादांनी एकवीस दिवसापर्यंत ही सेवा कंटिन्यू करायची आहे. आज ताईंनी केली, उद्या दादांनी केली तर असं चालणार नाही आहे. कोणतीही सेवा असू द्या, आता गुरुचरित्र पारायण असू द्या किंवा व्यंकटेश स्तोत्राचं पठण असू द्या, तर तुम्ही आहे ना तुमची पिरियडची डेट लक्षात घेऊनच पारायणाला आणि व्यंकटेश स्तोत्राच्या वाचनाला सुरुवात करा. त्यानंतरनं तिसरी सेवा आहे ती म्हणजे स्वामीचरित्र सारामृत. दररोज आपल्याला आहे ना स्वामीचरित्र सारामृतचे सात अध्याय वाचायचे आहेत, जेणेकरून तीन दिवसात आहे ना स्वामीचरित्र सारामृतचे एक पारायण आपले पूर्ण होऊन जाईल. ही सेवा पण आपल्याला आहे ना चार महिने कंटिन्यू करायची आहे. आणि आता तुम्हाला माहिती असेल आता डेट्स जवळ आली, पिरियडची डेट जवळ आली आहे, तर दोन दिवस राहिलेले असतील तर तुम्ही आहे ना पूर्ण एक पारायण करून घ्या किंवा तुमची डेट होऊन जास्तोपर्यंत तुम्ही वाट पहा. त्यानंतरनं चौथी सेवा आहे ती म्हणजे अकरा गुरुवार व्रत. तर हे अकरा गुरुवार व्रत कसं करायचं यावरती आपला डिटेल्समध्ये व्हिडिओ आलेला आहे. पूजा मांडणी कशी करायची, आरती कशी करायची, सर्व माहिती आहे त्या व्हिडिओमध्ये. तुम्ही नक्की जाऊन तो व्हिडिओ पहा, पूर्ण माहिती तुम्हाला तिथे भेटणार आहे. याच व्हिडिओमध्ये सगळी माहिती द्यायची म्हटलं तर व्हिडिओ खरंच खूप मोठा होऊन जाईल. आणि ज्यांना स्वामींचे अकरा गुरुवार व्रत माहिती आहेत त्यांनी संकल्प करून व्रताला सुरुवात करा की स्वामी मी तुमचे अकरा गुरुवार व्रत करत आहे, हे व्रत पूर्ण होईपर्यंत आपले घर होऊ द्या, माझे घर होऊ द्या नाही, आपले घर होऊ द्या. अकरा गुरुवार पूर्ण होण्याच्या आतमध्ये तुमचे घर नक्की होणार. जागा खरेदी करायची असेल तर तुमची जागा नक्की होणार. आणि ज्याही ताई दादा हा व्हिडिओ पाहून ही सेवा करायला सुरुवात केली आहे किंवा करणार आहेत किंवा तुमची इच्छा पूर्ण होईल तेव्हा तुम्ही प्लीज मला कमेंट करून सांगा की ताई आम्ही तुमचा हा व्हिडिओ पाहिला आहे आणि सेवा केली आणि आमची मनातील इच्छा पूर्ण झालेली आहे. त्यानंतर आहे ना तुम्हाला चार महिने स्वामींच्या आरतीचा संकल्प करायचा आहे. तर आरतीचा संकल्प कसा करायचा आहे की स्वामी मी कंटिन्यू चार महिने न चुकता तुमची आरती दोन्हीही टाईम घरात करणार आहे. कितीही संकटे कोणत्याही परिस्थितीत मी आरती चुकू देणार नाही. तर संकल्प स्वामींच्या पुढे बसून, म्हणजेच आता तुम्ही स्वामी सेवेकरी आहात तर घरात तुमचा स्वामींचा फोटो तर असणारच आहे. फोटो नाही आहे मूर्ती आहे तरीही चालेल. देवघरामध्ये आहे ना आपल्या स्वामींचा फोटो किंवा मूर्ती दोन्हीपैकी एक तरी असावी. हातामध्ये अक्षदा घ्यायच्या, फूल घ्यायचं, त्या हा त्याच्यावरती हळदी कुंकू टाकायचं, थोडंसं पाणी टाकायचं आणि तुमच्या मनातील इच्छा जी आहे ती बोलून सेवेला सुरुवात करायची. आणि आरतीचा संकल्प तुम्ही या प्रकारे बोला. आणि जी काही सेवा आपल्याला करायची आहे घरासाठी त्या संकल्पावरती सांगा की स्वामी मी आहे ना गुरुचरित्राचे चार महिने चार पारायण पूर्ण करणार आहे, किंवा स्वामी मी गुरुचरित्राचे सात पारायण पूर्ण करणार आहे, किंवा स्वामी मी अकरा पारायण पूर्ण करणार आहे वर्षामध्ये. आणि जी काही सेवा तुम्ही करणार आहात, अकरा गुरुवार करणार असाल तर ते सांगा. आरतीचा संकल्प करणार असाल तर स्वामींना सांगा, स्वामी मी दोन्हीही टाईम न चुकता कितीही अडीअडचणी येऊ द्या तुमची आरती चुकवणार नाही आहे. कशा ना कशा प्रकारे मी घरामध्ये दोन्हीही टाईम आरती करणार, आपलं घर होऊ द्या, मला तुम्हाला माझ्या स्वतःच्या घरामध्ये घेऊन जायचं आहे. आणि ज्या ताईंना किंवा दादांना शक्य नसेल दोन्ही टाईम आरती करणे तर त्यांनी एक टाईम का होईना आरतीचा संकल्प करा. कंटिन्यू चार पाच महिने तुम्ही एक टाईम संध्याकाळची आरती करा, पण तो टाईम फिक्स ठेवा. एक दिवशी सकाळी एक दिवशी संध्याकाळी असं करू नका. काही सेवा करणार आहात ना ते संकल्पावरती बोला. तुम्ही तारक मंत्राचं अनुष्ठानही करू शकता, तुम्ही अकरा वेळा तारक मंत्राचं अनुष्ठान करू शकता, एकवीस वेळा तारक मंत्राचं अनुष्ठान करू शकता, पण ते संकल्पावरती बोला प्रथम. स्वामींनाही कळू द्या तुम्ही काय सेवा करणार आहात, कारण स्वामींना आहे ना सेवा प्रिय आहे, सेवेकरी प्रिय आहेत. आणि आपण जे सेवेकरी जोडतो हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. आता ही सेवा तुम्ही पाहिलेली आहे ती तुमच्यापर्यंत मर्यादित न ठेवता तुम्हीही ती कोणाला तरी शेअर करा. म्हणजे माझे म्हणत नाही की माझा व्हिडिओ व्हायरल व्हावा म्हणून से शेअर करा, पण आपल्याला स्वामी सेवेकरी घडवायचे आहेत त्याच्यासाठी. आणि एखाद्या ताईचं दादाचं जर चांगलं होणार असेल तर काय हरकत आहे, तुम्ही सेवा करा, त्यांनाही सेवेचा चान्स द्या, त्यांनाही ही सेवा सांगा.
तुम्हाला ज्या मी चार पाच सेवा सांगितलेल्या आहेत तुम्ही त्यापैकी कोणतीही एक सेवा सुरू करा, अनुभव घ्या. आणि ज्या दिवशी तुम्ही सेवेला सुरुवात करणार आहात त्या दिवशी मठात केंद्रात जावा, तिथे जाऊन नारळ घेऊन जावा, खडीसाखर फूल घेऊन जावा, केळी घेऊन जावा. तिथे जा, स्वामींना मुजरा करा, स्वामींपुढे बसा, स्वामींना कळकळीची विनंती करा, नारळ हातात घ्या, शांततेत खाली बसा, महाराजांना बोला, तुमच्या मनातील इच्छा बोला, तुम्ही जी सेवा करणार आहात ती बोला, स्वामींना सांगा मी असा असा सेवेकरी आहे, माझ्या मनामध्ये घराची इच्छा आहे, आपलं घर होऊ द्या, मला तुम्हाला माझ्या घरात घेऊन जायचं आहे, आपल्या स्वतःच्या घरात घेऊन जायचं आहे, हे स्वामींना सांगा. तो नारळ तिथं त्यांच्या चरणांपाशी ठेवा. शक्य असेल आता अकरा गुरुवार केले तर प्रत्येक गुरुवारी तुम्ही मठात केंद्रात जाऊन दर्शन घेऊन येऊ शकताय. शक्य नसेल फक्त नारळ ठेवला त्या दिवशी गेला तरीही चालेल, पण शक्य असेल तेवढं जाण्याचा प्रयत्न करा. गुरुचरित्र पारायण जरी लावलं तरी गुरुचरित्र पारायणाचे पण नियम लक्षात घ्या आणि नियमाने करा, उगीच करायचं म्हणून करू नका, तरच त्याचं योग्य फळ मिळत असतं. गुरुचरित्र क पारायण लावलं तर शक्य नाही रोजच्या रोज जाणं, पण कमीत कमी आहे ना पहिल्या दिवशी तरी केंद्रात मठात तुम्ही नक्की जाऊन या. आणि ही सेवा आहे ना पूर्ण मनाने श्रद्धेने आणि स्वामींवरती विश्वास ठेवून करा, नक्की तुम्हाला तुमच्या स्वप्नातील घर मिळणार आहे. I hope तुम्हाला ही सेवा आवडलेली असणार आहे, सेवा लक्षात आलेली असणार आहे. झालेली सेवा स्वामींच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ थांबवते. चलात मग, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.